घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
प्रथम मी माननीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब, नरेंद्र मोदी साहेब यांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे बिहारचे मुख्यमंत्री माननीय नितीश कुमार यांचंही अभिनंदन करतो. दोघांनी त्यांनी सांगितल्याप्रमाणे प्रचंड विजय हा मिळवला आहे, चांगला विजय मिळवलेला आहे, म्हणून त्यांचं अभिनंदन. तर काँग्रेसने दुकान बंद करावं, आता काय राहिलं नाही आहे. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंनी दुकान बंद करावं जसं तसं तिथे काँग्रेसने आता बंद काय सात म्हणजे काय? आणि त्यामुळे हे आमचे विरोधक जे नुसतं विरोधाला विरोध म्हणून करतायत ते आता बंद केलं पाहिजे. बिहारच्या निवडणुकीमुळे एक धडा घ्यावा आमच्या विरोधकांनी आणि गप्प बसावं.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.